काय हो, झाली तुमची तयारी?
काय हो? झाली ना.
नेहमी उठतो आणि मथुरीच्या बाजारात जातो. तो कृष्ण सारख्याच खोडी काढत असतो.
बरोबर आहे. हो हो.
आपण काय करू, आपण मावशीचा विचार करू आणि नंतर पुढे जाऊ.
काय?
ए मावशी, काय करतेस ग?
घरात काय मला एक काम आहे का?
कसलं काम?
सासू सासरा आहे, जावा आहे, नंतर ठीक आहे, दहा पंधरा मुलं आहेत मला.
हा, कोणाचे आहेत बाई?
गावाची नाही ती माझी जायची.
असं झालं मी.
लॉकडाऊन पडल्यापासून पंधरा मुलं झाली मला.
अरे बाबा, म्हणजे
सरकारनं नियम काढला, बाहेर घराच्या बाहेर पडायचं नाही लॉकडाऊन मध्ये.
हा
आम्हाला घरात कोंडून ठेवलं, नवरा मोकळं सोडलं, बाहेर ना आले की नवरा आमच्या जवळ.
बरे असू दे मावशी, तो कृष्ण सारख्याच खोडी काढत असतो.
हा होय काय
पण काय कर, गेल्या बाजारी आमच्या बरोबर नव्हतीस, मुलींची किती खोडी काढल्या.
ते म्हातारला बरं नव्हतं.
कुणाचा माठ फोडला, कुणाची वेणी वडली, कुणाचा पदर वडला, कुणाचा हात पकडला, कुणाच्या अंगासंग झटला.
अगं बाया, बऱ्याच कोणी केले की.
हो,
अगं गेल्या बाजार मी नाही आली तर माझी त्याने किती मोठी दैना केली माहित आहे का?
काय केलं?
आज मी माझा नवरा रात्री एका ठिकाणी झोपलो होतो आणि रातच्या बारा एक वाजता आल्या आणि माझ्या युनीची नवऱ्याच्या दाढीची गाठ मारल्या.
आणि
अहो अवला तिने रातच्या दोन वाजता माझ्या लुगड्यात काल मुंगा सोडल्या.
बघ मावशी,
आणि मुंगात लागले धडपडायला लागलाय म्हणलं.
असा खोडील आहे.
हा इतकी माझी दैना रात्री केली त्याने.
मग तू मला सांग, आज काय बाजारला जायचं का न जायचं
हा कशाला बाजार बिजार काय नाही, देवाचं दर्शन घ्यायचं ना आपलं घर गाठायचं.
असं म्हणतीस?
हा कशाला बाजार जायचं नाही, रोज तिची खोड आहे, रोज आपणाला ताप आहे.
बर बर, मुलींनी देवासाठी काय काय घेतलं ते विचार.
हा हा प्रत्येकाला देवाला येतात का बघते प्रत्येकाला. चला पहिला नंबर.
काय ग?
हा देवाला जायचं आहे काय किती?
हो, येणार की. पंचायत ताट.
वा वा छान छान. पंचायतीचा अजून कोण आहे? आपण देवासाठी जायचं आहे काय किती?
काय ग? हो, येणार ना. पुरणपोळीचा निवड.
पुरणपोळी नमाज गव्हाच्या गाठीत हरभरा कोंबलाच म्हणजे त्यालाच म्हणतात रे पुरणपोळी.
हा, अगं त्यालाच म्हणते.
काय अजून कोण आहे?
काय ग?
आपण वा छान, देवाला पुष्पा नुसताच.
पुष्पहार.
अजून कोण आहे?
काय ग?
आपण वा छान छान.
सव्वा किलो पेढा घेतलं बघ.
देवाला नेहमी गोड पदार्थ आवडतो, लाडू पेढ वाटत जावा. आपण काय घेते?
हो, येणार ना. गुलाबाचे फुल.
गुलाबाचं फुल. ठीक आहे, चांगलं आहे. काय त्या पण चांगला आहे. गुलाबाचं फुल सुद्धा देवाला आवडतं, पण जळलेलं आहे. त्याला आपण एक नो गुलाबाचं फुलं.
काय ग, काय बोलतेस पुरुषनी? म्हातारी झाली तर शाने हो.
अगं तिला समजा काय मी काय वाटत काय गुलाबाच्या फुला काटा आहेत, दो काटो के बीच में फुल रहता है ना हो.
काय पण बोलतेत का पुरुष? हा हा, लय शाने आहेस.
गुलाबाचं फुल हा बर, आपण देवाला जायला काय
देवासाठी घेतलं ना. अगं अगरबत्ती घेतली,
युट्यूबला Live चालू केलं.
वा वा छान.
कापूर घेतला, नारळ घेतला आणि निवदाला केळं सुद्धा घेतले.
हा ते चांगली जागीरलेली काळी लांडी आहे ती माझ्या एवढी चालते ते का मला जास्त.
ती केळ का नाही कसं डागलेली आहेत का नाही ते तो खा.
हा हा माझं परिस्थिती गरीब असल्या मला परवा आणून ठेवली ते लांडे ते दाखवलेले आहेत.
अगं देवासाठी केळ नाही. अगं ते तूच खा. काय देव माग लागला काय तुझ्या?
तेव्हा मोरला मुरलेले आहे ते.
तुझी तू खा घरात बसून.
बर बर मग आवक आवक खाल्लं.
हा
बरं अजून काय नाही का?
झाली ते.
चला राजवंत कुठे गेले? राजवंत आपण काय घेता?
काय ग?
आपण देवासाठी दूध.
मी दूध घेतलं, दूध देवाला न्हाऊ घालायला.
अगो बाय दूध चांगलं आहे, चांगलं आहे.
हो.
होय आता मी आता म्हातारी बाय, माझ्या देव आता काय माझ्याकडे येणार आहे का?
बरं, तुम्ही काय घेतलं देवासाठी? हा
पण मी देवाकडे जाते का, कारण मला गरज असते ना.
काय? हो हो.
हो देवा देव आता माझ्याकडे येत नाही, आता मी संपलेच होतं.
बरं राहू दे, पण देवासाठी तू काय घेतलंस?
मी घेतले ना अंदन नामता घेतला.
काय? अगं काय काय माहिती काय आहे?
काय झालं?
अगं देव कृष्ण देव तो खातो का तसं?
जरी खात नसला तर त्या कृष्णाला विनवणी करते, त्याला वर्षी माझ्या मुलीला सुखी समाधानात ठेव, कुठला विघ्न येऊ देऊ नको, अडचण येऊ देऊ नको. अनेक प्रकारच्या अडचणी आपल्या मुली मागे येतात.
हा
तुमची प्रार्थना होतात देवाच्या मागं अंदन नामता ठेवते.
आणि
माझे मीच खाते तुमच्या संगे.
बरं असेल तुझं काय असेल ते.
चला मी रस्ता काढते.
चला.
चला चला.
दिवस किती वरियाला बाजार पुढे सारा जय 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 दिवस किती वरियाला बाजार पुढे सारा दिवस किती वरियाला बाजार पुढे सारा दिवस किती वरियाला बाजार पुढे सारा किती वरियाला बाजार पुढे सारा
किती दिवस किती वर्षाला बाजार पुढे सारा जरी जरी गेला. दिवस किती वर्षाला बाजार पुढे सारा जरी जरी गेला. दिवस उगवले किती वर्षाला बाजार पुढे सारा जरी जरी गेला. दिवस उगवले किती वर्षाला बाजार पुढे सारा जरी जरी गेला. किती वर्षाला बाजार पुढे सारा जरी जरी गेला. दिवस उगवले किती वर्षाला बाजार पुढे सारा जरी जरी गेला. लपत छपत आला डाव त्याने केला. लपत छपत आला डाव त्याने केला. दिवस उगवले किती वर्षाला बाजार पुढे सारा जरी जरी गेला. दिवस उगवले किती वर्षाला बाजार पुढे सारा जरी जरी गेला.
दिवस उगवून किती मर्यादा बाजार पुढे सारा झरे झरे गेला. दिवस उगवून किती मर्यादा बाजार पुढे सारा झरे झरे गेला. सांगू किती ग बाई यांच्या नजरेला, सांगू किती ग बाई यांच्या नजरेला.
पट्टी
दिवस उगवून किती मर्यादा बाजार पुढे सारा झरे झरे गेला. दिवस उगवून किती मर्यादा बाजार पुढे सारा झरे झरे गेला.
गवळींचा मेळा मथुरीच्या बाजार न जाता आज कोणत्या तरी वेगळ्या दिशेने निघालाय. पाहूया कुठे निघाले त्या. याच्यात म्हातारी फार हुशार आहे, मुरब्बी आहे, शानी आहे. तिला चार पावसाळे खाल्ले आहेत, तिला थांबवली पाहिजे. ए म्हातारे थांबा ग.
येंग्या भला रे चांग्या भला.
का ग कुठली पालखी घेऊन निघाली आज
हा देवाला निघाल्या शिंगोबेरूच चांग भले
देवाला? तुझं शेंगू मेरूच काढीन.
का
तुम्ही देवाला निघाला.
देवाच्या घोड्याचं चांग भले.
घोडा, तुला घोडा आणू का तुझ्या?
हा देवाचा आहे त्या काय
देवाचा घोडा. देवा निघाला तुम्ही म्हणजे आज बाजार बंद केला.
होय. आज बाजार बंद, नेहमी बाजार असतो बाबा. आज आमचा दिवस आहे देवाला जायचा, म्हणून आम्ही सर्व मिळून आम्ही देवाला निघालो.
वा, म्हणजे संसाराला तुम्ही आज तिलांजली दिली
हो, संसार आम्ही नेहमीचा संसार आहे.
आणि तुम्हाला देव आज आठवला.
होय होय.
देव का आठवला ग?
देव का आठवलं म्हणजे हा देवाची आम्ही नेहमी प्रार्थना करतो.
हम्म
देव आमचा आहे, देव आमचा आव देव आम्हाला आवडतो.
देव आवडतो म्हातारे,
हो, देवाची आम्ही सेवा केली मनोभावे.
बरोबर आहे.
मग
म्हातारे देवाची सेवा केली आणि देव तुम्हाला आवडला आणि देवाला तुम्ही निघाला.
होय होय.
पण देवाला तुम्ही प्रसन्न करून घ्यायला काय काय करता
आला किती येडा माणूस असेल लगा.
का ग?
आणि माणूस देवाला जाताना काय घेऊन जाता? नारळ, उदकाडी, गुलाल, दही, दूध, अगरबत्ती, मेणबत्ती.
याच्यातलं काही देखील सगळं खोट आहे.
सगळं खोटं आहे म्हणजे
देव पाण्याचा थेंब देखील मागत नाही आणि तुम्ही देवाला एवढं घेऊन जाता, मी टिकाऊ भक्ती तुम्ही करता.
मग आम्ही खर्चात व्हायला मग खर्चात उभं पडतील की.
खर्चात पडण्याचं कामच नाही.
मग काय
म्हातारे, देव प्रसन्न करून घेणं म्हणजे त्याला नैवेद्य देणं, करणं हे काही देखील नाही.
आणि मग देवाला पसंत करून घ्यायचा कसा?
देवाला प्रसन्न करून घ्यायचं कसं?
ते जर देवाला आवडत नाही, दही, दूध, मेणबत्ती, अगरबत्ती, कापूर हे जर देवाला आवडत नाही, मग देव आपलाच करून घ्यायचा कसा हे आम्हाला सांगा.
हा म्हातारे, अमृत तुला माहिती आहे?
अमृत ऐकून माहित आहे पण का बघितले ना. अमृत मी फक्त आईच्या दुधात अमृत.
अगं ते दुनियेच झालं, पण देवाधिकानी प्राशन केलं ते अमृत माहित आहे का?
ते नाही माहित, मी आम्ही बघितलं सुद्धा नाही.
बरोबर आहे.
हा
या पृथ्वी तलावरती अमृत ही वस्तू कोणाला माहित नाही, परंतु त्याची गोडी मात्र सर्वजण सांगतात.
नाहीच नाही. ऐकून आहे गोडी अमृतावानी गोड नाम तुझे देवामुळे आहे ते, त्यामुळे ते अमृत आम्हाला माहिती आहे.
काय कशी? हा, शाबास. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा.
हा
आणि तेच नाम घेतल्यानंतर देव प्रसन्न होत असतो आणि देव आपल्याजवळ येत असतो.
होय होय खरं आहे खरं.
म्हातारे, रानावनात जाऊन उपवास तपास करून हे सगळं खोटं आहे. अंगाला लावणी राख डोळे झाकून करते पाप, या भक्तीला का उपयोग आहे?
बरोबर आहे, तुझं म्हणणं योग्य आहे, पण तू एवढं आम्हाला ज्ञान देतोय, तू कोण आहे?
हम्म म्हातारे, तुम्ही कोणत्या देवाला निघालात?
हा हा तो आमचा आवडता देव श्रीकृष्ण.
श्रीकृष्णाला निघालात?
होय.
म्हातारे, वेदांनाही अंत नाही, शाही शास्त्र अठरा पुराण यांना देखील अंत नाही श्रीकृष्णाचा.
हा हा
मग त्या श्रीकृष्णाला तुम्ही निघालात, तोच श्रीकृष्ण परमात्मा तुमच्या समोर उभा आहे.
होय होय. आपण कृष्ण म्हणता, श्रीकृष्ण वाय तुला तलब झाले काय?
हो का ग?
पुणे बी उठावं, भोळ्या बायका समजून आम्हाला अडवत बसावं, दाब देत बसावा.
हम्म
आम्ही कृष्ण पाहिला नाही का? किती वेळा कृष्ण पाहिला, आमच्या अंगा खांदा लोळाय खेळला, आम्ही त्याला खेळवलाय आणि मी त्याला दूध पाजले. या
म्हातारे, किती तुम्ही भाग्यवंत आहात ग.
का
तिन्ही तळाचा मालक त्याला तुम्ही पाहिलं, अंगा खांद्यावर खेळवलं, त्याच्या तुम्ही बरोबर वाढलात.
हो होय, आणि त्याला दूध पाजले म्या.
तू
होय, कृष्णाला आम्ही बरोबर मांडे घेऊन दूध पाजले.
म्हातारे, कृष्णानं दूध प्यायलं फक्त कृष्णाच्या माहीत आहे.
बर मग
एका व्यक्तीनं दूध पिला होता आई सोडून,
कोण कोणाच दूध प्यायला
पुतना मावशीचं दूध पिला होता वयाच्या सहाव्या महिन्या वेळेला.
त्यावेळेस तू कुठल्या वर्षी दूध प्यायला आणि माझं दूध प्यायलं तुला आठवत नाही काय लागा आत नाही म्हणतोय.
हो नाही ग,
ज्या वेळेला मी भिताला धरून मोठं होते तेव्हा तू पियत होतास का नाही?
काय बेताडाला उभी राहील तुम्ही पेत होतो का वंजळी ना?
हा तू तुझ्या आईला पेत होतस का नाही?
असं बोलशील का मी भिताडाला उभी राहील म्हणतो मी पेत होतो?
ना तुझ्या आईला पेत होतस का नाही? हे बाबा, तो कृष्ण म्हणतोय ना.
म्हातारे हो,
बर, कृष्णाचं काय सामान आहे तुझं काढ बाई.
आता काय सामान बाई काढायचं?
तुझं कोणतं सामान आहे?
मी चतुर्भुज आहे, शंख चक्र पद्म त्रिशूळ हाती मी चतुर्भुज श्रीकृष्ण असताना तुम्हाला यापैकी कोणतं पाहिजे?
कोणतं कोणतं आहे? हा त्रिशूळाला आम्ही आंबले ते नाही का तसंच नाव.
मग मग काय पाहिजे?
आता दुसरी आहे का हातात तुझं सप्तसुराची बासरी खाली कमंडल लमकाल ते?
वा, म्हणजे बासरी पाहिजे तुला.
हा हा हा
म्हातारे, माझी बासरी माझ्याजवळ आहे, परंतु ती तुला दिसणार नाही. तुझी भक्ती अपुरी पडते आहे.
का नाही मला दिसत नाही?
नाही हा?
लय काळी पडल्या काय? नाही ना, मग
अगं भक्ती तुझी अपुरी पडते म्हणून तुला दिसणार नाही.
वाजून वाजून जिजल्या लय काळी पडल्या दिसते.
बरोबर आहे.
हा बर, तुझी बासरी किती बोकाची मला सांग.
हो, माझी बासरी दहा भोकाची.
हा दहा बोकाची.
हा, अगं दहा ते वेळे
तुझ्या हाताची बोट किती? वाजवत होतास किती बोटानं?
सात बोटांनी.
मग राहिलेली बोकं दाव म्हणतोस तू, कृष्णाच म्हणतोस ना?
ठीक आहे, माझ्या मुरलीला भोक दहा आणि ती दहा भोक मी तुला दाखवतो, ती तू मोजायची.
राहिलेली बोकं दाव. ऐक, हा सांग. शिवाजी मानवर ऐकते सांग.
कोण?
शिवाजी मानवर आलं तुझी बोक ऐकायला.
हा, हे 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 बाकीचे कुठं आहेत बघ ना.
दोन चार सहा सात या कनी या कवी काय?
बरोबर म्हातारे, ही नऊ छिद्र बरोबर आहे दिसणारी, परंतु दहावं जे छिद्र आहे, दहावं जे भोक आहे ते गुप्त आहे.
हा जाऊ ते कुठं असतंय?
ते या ठिकाणी गुप्त आहे.
ते गावात दिसतंय.
ते गुरु केल्याशिवाय ते दहावं भोक उघडत नाही.
हा गुराबाजी मी रानात बघ दिसतंय रे.
गुरामागे गेल्यावर नाही, आई वडील जन्म देतात आणि संपूर्ण देहाचं सार्थक करून देत असतो तो गुरु करून देत असतो.
मग
गुरु केल्याशिवाय ते दहावं भोक उघडत नाही.
ए बाबा, तसे ते काय आम्हाला काय ओळख पटत नाही.
हम्म बर,
तुझी माहिती आम्हाला सांग, म्हणजे तो खरा कोण आहे ते आम्हाला ओळखतात.
असं म्हणतेस का?
हा सांग
ठीक आहे, मी माझी वंशावळ सांगतो.
सांग सांग.
मी आता कोण, कधी, कुणापासून जन्माला आलो, कुठनं आलो हे तुला मी सांगतो आणि नंतर मी माझी ओळख सांगतो.
हा तुला काय मी तसं ओळखलं नाही.
हा
तुझं गाव कोणचं, तुझा तालुका कोणचा, तुझा जिल्हा कोणचा, तुला बाप होता का, ना तुझ्या वडिलाचं नाव काय, हे सगळं आम्हाला त्या कोणी तो सांगते.
हा बरोबर.
हा हा हा.
माझ्या वडिलाचं नाव मी सांगतो, ऐक. आदी पुरुष शंकरा भोलेनाथ, काय करतेस?
तुला मुजिक मुजिक
काय देखील देऊन मुजिक.
बरं ते
निराकारापासून नारायण आणि नारायणाचा पुत्र ब्रह्म, ब्रह्म्याचा पुत्र भृंगी आणि भृंगीचा पुत्र मरांची, मरांचीचा पुत्र कश्यप आणि कश्यपचा पुत्र सूर्य, सूर्याचा पुत्र शनी आणि शनीचा पुत्र नहेंद्र, नहेंद्राचा पुत्र महेंद्र आणि महेंद्राचा पुत्र दिगू, दिगूचा पुत्र अरण्य, अरण्याचा पुत्र मृगराज, मृगराजचा पुत्र श्री दशरथ आणि दशरथचा पुत्र रामचंद्र, रामचंद्राचा पुत्र लहू, लहूचा पितृ बिंदू आणि बिंदूचा पुत्र प्रतारी, प्रतारीचा पुत्र श्रीगोपाळ, श्रीगोपाळचा पुत्र नंदगोपाळ आणि नंदगोपाळचा पुत्र वसुदेव आणि वसुदेवाचा पुत्र श्रीकृष्ण. हेच माझे कुळ.
ह्या संघ किती दिवस फिरत होतास?
कशाबद्दल
ही सगळी कोळी तुला माहिती आहे म्हणून
म्हातारे? माझ्या पूर्वजांची मी कुळी सांगितली, ही सृष्टी निर्माण केली.
आमची कोळी सांगितलं
तो कश्यप ऋषी होता आणि कश्यपला किती बायका?
कशाला किती बायका?
तेरा बायका.
तेरा बायका. त्यानं बराच दम काढलेला आहे.
कशाबद्दल म्हणते?
तेरा बायका सांभाळायला चेष्टा नाही काय? आम्हाला एक एक नवरा तर त्याचा आम्हाला रोज तोंड बघू वाटायला.
तसं नाही मात का त्याचं का तोंड बघू वाटत ना काय ते
हा त्रासच देतो तसा ना, त्रास देतो. हा हा
म्हातारे? आणि तेरा बायकांच्या मुळे ही सृष्टी निर्माण झाली.
हा
झाडांची आई वेगळी, सापांची आई वेगळी, माणसांची आई वेगळी, राक्षसांची आई वेगळी, अशा तेरा पत्न्या कश्यपला होत्या आणि त्यावेळेपासून ही सृष्टी निर्माण झाली.
झाडाची आई कोणची?
आहे का
झाडाची आई कोणची?
म्हातारे?
हा
दिती आणि आदिती, दिती आणि आदिती ह्या राक्षसांच्या आई आणि देवांच्या आई.
दित्य आणि आदित्य.
हा, दिती आणि आदिती ही राक्षसांची आई आणि देवांची आई.
हे आहे हा
त्रेता ही वृक्षांची आई म्हणजे झाडांची आई.
हे ते का?
अशा वेल पानं फुलांच्या आया वेगळ्या आहेत. मग तो श्रीकृष्ण कसा आहे?
होय होय होय. कसं आहे सांगा.
नंद गोकुळे छंद लागला, नंद गोकुळे छंद लागला, मला नाद गवळणीचा गा, नाद गवळणीचा गा.
ए देवापा, देवापा,
ए मावशी.
देव बाप्पा का देव नाना?
देव बाप्पा म्हणते ना.
हा बोल काय?
आला खरंच की देव आहे आला मागापासून तुला ओळखायला मी विसरलोच काय.
हा म्हातारे असू दे.
आला खरं माझ्या पाहण्यात होता, न न बघण्यात होता.
हा पाण्यात शाबास,
हा पण तुला म्हणाव का नका म्हणाव का नका ते मला दिसणार दुसरा ते ते गोमवादी जेवण लावून दिसणार
असू दे. काय म्हणलीस? जायची ना आलाय तुझ्या कोणाशी बी नाव कोणाला सांगतेस का?
कसं आहे तो वाटलं म्हणून
व्यक्तीसारखी व्यक्ती या दुनियेत बरीच असतात, त्यापैकी मी तुम्हाला दिसले असेल, पण मी खरोखरच श्रीकृष्ण आहे याची तुम्हाला प्रचिती आली ना?
म्हणून. हा वा वा, आले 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 बाबा, तो खरं देव आहे. कोणी लोक अगं प्रतीक्षा देव भेटला.
बघ आता आता माझी भक्ती केल्याशिवाय मी तुम्हाला इथून सोडणार नाही.
हा हा ना, माझ्या मुली आहेत भक्ती करायला.
मुली आहेत तुझ्या मुलींना सांग भक्ती करा आणि आपला मार्ग ताबडतोब मोकळा करून घ्या.
हो आहेत. माझ्या दोन दोन तीन मुले आहेत ना माझ्या भक्ती करता चांगल्या मुलं आहेत.
शाबास, सांग. हा ही मुलगी तुझी.
ठीक आहे, माझी मुलगी आहे शिंदे.